नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण रथसप्तमीविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रथसप्तमी हा दिवस माघ शुद्ध सप्तमी या दिवशी साजरा करतात. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकू समारंभ रथसप्तमी दिनी समाप्त होतात. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैदिक अशी दोन्ही कारणे सांगितली आहेत. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हटले जाते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये वरचे आहे. रथसप्तमी हा अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असे मानले जाते. या दिवशी सूर्यपूजन केले जाते. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. छोट्या कलशातून सूर्याला अर्घ्य दिले जावे. रथसप्तमी दिनी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार असलेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्यांचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलन करून भाताचा नैवेद्य सूर्याला दाखविला जातो. सूर्यरथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील सात वार दर्शवतात. रथाची 12 चाके 12 राशीचे प्रतीक आहेत असे मानले जाते. ब्रह्म, स्कंद, शिव, अग्नी, मत्स्य, नारद आणि भविष्य पुराणात या दिवसांचे महत्त्व सांगितले आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला तीर्थस्नान आणि सूर्य उपासना केल्याने रोग दूर होतात आणि वयही वाढते असे या पुराणामध्ये सांगितले आहे. या दिवशी केलेले ज्ञान शाश्वत फळ देते. तसेच या दिवशी उपवास केल्याने अपत्य सुख मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. तर आज आपण रथसप्तमीविषयी मराठी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.